परत एकदा vidarbha kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर इथे मी आज तुम्हाला माझे सकाळी सहा ते दुपारी बारापर्यंतचं रुटीन शेअर करत आहे. आता प्रत्येक गृहिणीची कामाची पद्धत वेगवेगळी असते, पण काही गोष्टी ह्या सेम असतातच काम करण्याच्या. तर मी कशा पद्धतीने करते आणि सोबतच एका कामामध्ये दोन कामे कशा पद्धतीने करते आणि त्यामुळे आपला वेळ पण वाचतो आणि कामे पण होतात, तर मी तुमच्याशी शेअर करते. आता सणासुदीचे दिवस आहे, सर्वांकडे आता कामाची घाई असते, साफसफाई वगैरे. तर त्यासाठी काय करायचं ते मी थोडक्यामध्ये तुम्हाला म्हणजे मी माझ्या पद्धतीने करते ते सांगत आहेत. आवडलं तर ठीक आहे, नाही आवडलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर सकाळी जेव्हा आपण आता पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये माती वगैरे होतच असते. जेव्हा अंगणामध्ये पाणी वगैरे शिंपतो तर त्याआधी काय करायचं, बाहेरचं झाडून वगैरे घेतलं की आता आपल्या माती भरलेल्या चपला असतातच, लहान मुलं म्हटले तर ते काही धूत नाहीच आणि माती मातीचे सर्व पाय होतात. आपण बाहेर पाणी जरी शिंपलं तरी लगेच ते मातीच्या चपला आणल्या की सर्व माती माती होऊन जात असते. तर त्यासाठी काय करायचं की जेव्हा आपण पाणी शिंपतो सकाळी तर ते पाणी शिंपण्याच्या आधी सर्व चपला धुवून घ्यायच्या, त्यानंतर ते पाणी शिंपायचं. म्हणजे एका कामामध्ये दोन कामं होऊन जातात आपले. आणि सकाळच्या वेळेस ते आठवतंच, आपल्या डोळ्यापुढे चप्पल असतेच दारापुढे, त्याच्यामुळे मग ती चप्पल दिसली की लगेच घेऊ धुवून घ्यायची आणि त्यानंतर पाणी शिंपून छान खराट्याने स्वच्छ करायचं. म्हणजे काय होईल की रोज आपली चप्पल पण धुतल्या जाईल आणि व अंगणामध्ये पण पाणी टाकल्या जाईल. आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर असतंच सर्वीकडे आता माती चिखल वगैरे असतेच. त्यासोबतच सकाळी जे आपण रूम वगैरे क्लीन करतो, झाडू पोछा करत असतो, तर काय करायचं सकाळच्या वेळेस सर्वात आधी जेव्हा आपण झाडू पोछा करतो तेव्हा आपलं रोजचं म्हटलं तर जाळे वगैरे काढणं होत नाही. आणि ते केव्हा आठवतात, जेव्हा आपण संध्याकाळी जर लाईट लावले तर आपल्याला भिंतीवर जाळे दिसतात. सहसा दिवसा इतके दिसत नाही, जेव्हा तुम्ही खूप निरीक्षण करून बघितलं तर दिसतात, आणि जर लाईट लावलं तर संध्याकाळचे लगेच लक्षात येतात. तर त्यासाठी काय करायचं की सकाळी जेव्हा आपण झाडत असतो, जसं दारामागून वगैरे झाडू घेतो, तर थोडा भिंतीवरूनही घ्यायचा, म्हणजे जाळे वगैरे असले तर निघून जाईल. कानाकोपऱ्यामध्ये तर जाळे जास्त असतातच, तुम्ही रोजचं जरी केलं तरी दुसऱ्या दिवशी ते तयार होतंच. तर मी सकाळी जर झाडत असली की जिथे जिथे मला दिसले तर तिथे मी झाडू लावून घेत असते, म्हणजे जाळे पण निघून जातात आणि तेवढा भाग पण स्वच्छ होऊन जातो. आणि ज्या दिवशी मला बेडशीट धुवायची असली बेडवरची, तर त्या भागाकडचं जर वरची भिंत जाळे वगैरे असले तर आपल्याला काढता येत नाही. मग मला बेडशीट धुवायची असली त्या दिवशीच मी काढून घेते, नंतर दुसरी बेडशीट चेंज करते. म्हणजे मग बेडशीटवर जरी थोडा धूळ पडला तरी ती धुतल्या जाते. तर अशा पद्धतीने मी बेडचा जो भाग आहे तो जाळे वगैरे काढून घेते.
त्यानंतर सकाळी इथे चहा घ्यायच्या आधी मी किचनच्या ओट्यावरून ओला कपडा करून स्वच्छ पुसून घेते. कारण काय, आपण रात्री जरी पुसून घेतलं तरी आता पावसाळ्याचे दिवस आहे. पावसाळा असो की कुठलाही ऋतू, पाली घरामध्ये असतातच आणि रात्रभरामध्ये पाल ओट्यावर येऊ शकते, सांगू शकत नाही आपण, पण कुठलेही बारीक किडे वगैरे येतात, त्यामुळे मी सकाळी एक पोछा मारून घेते. त्यानंतर परत नऊ वाजता छान डीप क्लीन करून घेते. त्यानंतर बघा आता हा कढीपत्ता आहे, भरपूर असा आणलेला आहे मी गावावरून. आता पा शहरामध्ये तर आपण कुठे जाऊन आणू शकत नाही, त्याच्यामुळे मला हा स्टोअर करून ठेवायचा आहे. तर त्यासाठी मी छान याच्या सर्व काळ्या तोडून घेते आणि नंतर हा धुवून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ सुकू देते पेपरवर ठेवून. आणि तो पूर्ण सुकला की एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये टिश्यू पेपर घेते. टिश्यू पेपरमुळे काय आहे की पाला छान ताजा राहतो आणि खराब होत नाही. तुम्ही एक महिना जरी ठेवला तरी तो जशाचा तसा राहतो, त्याच्यामुळे टिश्यू पेपर घ्यायचा, साधा पेपर न वापरता, आणि एक महिना तुम्ही सहज स्टोअर करून ठेवू शकता. त्यानंतर पावसाळ्यामध्ये बटाट्याला लवकर कोंब येतात, तर त्यासाठी काय करायचं, बटाटेसुद्धा एका टोपलीमध्ये घ्यायचे, त्यामध्ये टिश्यू पेपर ठेवायचा आणि त्यावर बटाटे ठेवायचे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी कांदे पण तसेच ठेवलेले होते, त्याच्यामुळे कांद्याला अजिबात कोंब आलेले नाही, आले पण खूप कमी आले, एक ते दोन, कारण खराब पण झालेले नाही. जे आपले फॉईल पेपर असतात ज्यामध्ये आपण चपात्या वगैरे पॅक करतो, तो पेपर घ्यायचा आणि टोपलीमध्ये ठेवायचा आणि त्यावर बटाटे ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित राहतील ते आणि कोंब पण येणार नाहीत. तर सकाळी मला इथे आलूचे पराठे करायचे होते. मी सकाळी चहा घेतला आणि चहा घेतला आणि लगेचच बटाटे उकडायला ठेवले, कारण मला आता नाश्त्याला काय करायचं आहे हे मी सकाळीच ठरवून घेते. म्हणजे चहा पिता पिता म्हणजे आज काय बनवायचं किंवा आदल्या दिवशी रात्री, म्हणजे त्या पद्धतीने माझं लवकर आटपून जाते सकाळचं. आणि आदल्याच दिवशी मी तसं ठरवते की दुसऱ्या दिवशी नाश्ता काय करायचा, त्यानुसार मग मी आदल्या दिवशी दही वगैरे मार्केटमधून घेऊन येते, म्हणजे मग वेळेवर धावपळ नको आणि वेळेवर मग जा आणा, त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो आपला. आणि संध्याकाळी आपण चपात्या वगैरे करतो तर पोळपाट आणि जे लाटणं असतं त्यावर एखादा कापड ठेवायचा, कारण पावसाळ्यामध्ये पाली बारीक चिलटं भरपूर प्रमाणामध्ये असतात. तर कसा कापड ठेवला तर थोडा तो सेफ राहतो, म्हणजे व्यवस्थित राहतो. त्याचप्रमाणे आपला जो चॉपिंग बोर्ड असतो त्यामध्ये आपण भाज्या वगैरे चिरतो, चिरून झालं की तो लगेच धुवून ठेवायचा, नाहीतर त्याचा खूपट वास येतो आणि भाज्यांचा पण खूप वास येतो, त्याच्यामुळे तो लगेच धुवून घ्यायचा आणि सुकत ठेवायचा. जर लाकडी असेल तर तो सुकत ठेवायचा, सहसा तर लाकडीच वापरायचे, प्लॅस्टिकचे वापरू नये.
आणि सोबतच बघा आता आपल्या किचनमध्ये म्हणा किंवा बाकी इतर रूममध्ये बारीक बारीक चिलटं होतात पावसाळ्यामध्ये, तर त्यासाठी काय करायचं, आपल्याकडे लिंबू असतातच, अर्ध लिंबू कापून घ्यायचं, त्यामध्ये लवंग टोचून ठेवायची आणि ज्या भागामध्ये जास्त सामान आहे त्या कोपऱ्यामध्ये ते लिंबू ठेवायचं, म्हणजे त्याच्यामुळे काय चिलटं खूप कमी होतील. आता बरेच बटाटे समजा किंवा कांदे किंवा कुठला भाजीपाला याच्या अवतीभोवती भरपूर चिलटं दिसतात, तर त्या साईडला आपण लिंबामध्ये लवंग टोचून ठेवली तर चिलटाचं प्रमाण खूप कमी होतं आणि वरच्यावर साफसफाई केली तर इतके होत पण नाही. आणि आता सणवार असल्यामुळे प्रत्येकाला साफसफाईची घाई असते, तर आपण तर रोज स्वच्छता करतोच, पण इतकी डीप क्लीन होत नाही. आता मी काय करते की माझ्याकडे जे जे डबे किराण्याचे असतात, जे जे वस्तू त्यातल्या संपल्या की मी लगेच घासून सुकत ठेवत असते, त्याच्यामुळे डबे पण स्वच्छ होतात आणि आपलं काम पण सोपी होऊन जातं. म्हणजे भांड्यामध्ये भांडे घासले जातात, ते एक्स्ट्रा जर काढायचं म्हटलं तर पूर्ण दिवस द्यावा लागतो साफसफाईला. आता सोबतच पावसाळ्याच्या दिवसामध्ये कपडे सुकत नाही. आता ज्यांच्याकडे वॉशिंग मशीन असतो त्यांना इतका प्रॉब्लेम येत नाही, पण आपल्याला जर असं हाताने धुवायचं म्हटलं तर मग मी काय करते, ठरवून घेते की आज या दिवशी हे कपडे धुवायचे, त्या दुसऱ्या दिवशी ते. तर थोडं बाहेरचं वातावरण बघते, थोडं जर असलं वातावरण व्यवस्थित, म्हणजे थोडी ऊन जरी वाटली तरी मी काय करते, सुरुवातीला लगेच सर्व कपडे धुवून घेते, जसं की बेडशीट झालं, कवर, सोफा कवर, आणि ते सुकत ठेवते. ते पूर्ण सुकल्याशिवाय मी दुसऱ्या दिवशी जास्त एक्स्ट्राचे कपडे काढत नाही. ते सुकले की मग दुसऱ्या दिवशी जीन्स वगैरे, म्हणजे असं ठरवून घेते, म्हणजे जास्त कपडे पण होत नाही आणि पावसाळ्यामध्ये मग घरामध्ये वाळवण्याचा खूप प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे असं ठरवून घ्यायचं की आज आपल्याला इतके धुवायचे, थोडे थोडे, म्हणजे इतकं आपल्याला पण जड जात नाही आणि कपडे पण व्यवस्थित सुकल्या जातील. कारण पावसाचं आपण सांगू शकत नाही, कधी पण पाऊस येतो, त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने थोडेफार जर धुतले तर आपलं पण काम सोपी होतं आणि घरामध्ये पण कपड्याचा खूप पसारा होत नाही. आणि गॅसच्या जवळ जी आपली ही खिडकी असते ती खिडकी आपण रोज तर साफ करू शकत नाही, कमीत कमी आठ दिवसातून तरी एकदा मी करते. कारण काय आहे की आपण भाजी वगैरे करतो तर त्याची वाफ खिडकीवर जाते किंवा फोडणी देतो तेव्हा ते तेल उडते, त्याच्यामुळे खिडकीचे साईडचे जे काचं असतात त्याला असे चिकटपणा येतो, त्याच्यामुळे काय होतं बारीक बारीक चिलटं त्याच्यावर पण असतात. त्यामुळे मग मी रोज फरशी पुसते तेव्हा एक हात घेते त्या काचावरून, पण आठवड्यातून एकदा डीप ते क्लीन करून घेते, त्याच्यामुळे इतके डास वगैरे येत नाही किंवा बारीक चिलटं किडे होत नाही. तर अशा पद्धतीने मी माझी म्हणजे कामं करत असते, एका कामामध्ये दोन काम, म्हणजे मग मला पण ते सोपी जातं. आणि जर ठरवून करायचं म्हटलं तर आज करू उद्या करू आणि ते आपल्या मनात म्हणजे लक्षात राहत नाही, निघून जातं.
त्याचप्रमाणे आणि दुपारचा स्वयंपाक जर करायचा असला मला तर आता एखाद्या समजा मसाल्याची भाजी करायची असली तर मी काय करते, जेव्हाकडे माझ्याकडे ओलं नारळ असलं ते फोडून घेतल्यानंतर मी मसाला तयार करून ठेवून देते. म्हणजे मग एक दोन भाजीला तो मसाला होईल इतकाच करते, जास्त करून ठेवत नाही. आणि दुसऱ्या दिवशी मग मला तो मसाला लगेच कामी पडतो आणि माझा तेवढाच वेळ वाचतो. म्हणजे वेळेवर जर म्हटलं मसाल्याची भाजी करा तर मसाला वाटा, हे करा, खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. म्हणून त्यासाठी मी आदल्याच दिवशी करून ठेवते. म्हणजे आदल्या दिवशी मी ठरवून ठेवते की दुसऱ्या दिवशी आपल्याला ही ही भाजी करायची आहे, त्यानुसार मग मी माझं काम करते. म्हणजे माझा स्वयंपाकाचा तेवढा वेळ वाचतो आणि पटकन स्वयंपाक पण होतो. त्याचप्रमाणे जेव्हा मी कपडे धुवून झाले माझे की ज्या बकेटा असतात आपल्या त्या रोज एकदा तरी सर्फनी त्या घासून घेते. कारण काय आहे की स्टीलच्या बकेट म्हटलं तर त्याला लवकर डागं पडतात, स्टीलची असो किंवा प्लॅस्टिकची कुठलीही. जर ती आपण रोजच्या रोज घासली तर मग ती व्यव छान राहते आणि जास्त खराब पण होत नाही. आणि ती आठ दिवसातून जर घासायची म्हटलं तर खूप खराब होते. मग अशा वेळेस मी काय करते, जेव्हा कपडे माझे धुवून झाले आणि आता पाणी अस कपडे पिळल्याचं पाणी असतेच, ते पाणी फेकून न देता बकेटा घासून घ्यायचं, त्या पाण्याने धुवून घ्यायच्या, त्यानंतर स्वच्छ पाण्याने एकदा परत धुवून घ्यायच्या. म्हणजे अशा पद्धतीने माझं ते पण काम होतं आणि कपडे पण धुवून होतात. तर एका वेळेस दोन कामं ते पण होऊन जातात. आणि मला आता ती सवयच झालेली आहे की डेली बकेटा वगैरे घासून ठेवणे, स्वच्छ करणे. आणि पावसाळ्यामध्ये होईल तेवढं शक्यता कमीत कमी सामान म्हणजे खाली एकदम पसारा होणार नाही अशा पद्धतीने ठेवते मी. कारण काय आहे की डासं भरपूर होतात. जरी आपण आतमध्ये कॉईल वगैरे लावलं, दार ओपन झालं की लगेच डासं येतात. त्याच्यामुळे सामान मी जास्त गर्दी होऊ देत नाही खाली, जे वरती असते ते राहते, पण सहसा खाली सामान राहू देत नाही. त्याच्यामुळे काय होतं की डासं भरपूर असतात आणि मग आपण तिथे अगरबत्ती लावू शकत नाही. कॉईल जरी लावलं तर त्यांना लपायला जागा असते. त्याच्यामुळे शक्यतोवर खाली सामान खूप कमी ठेवते मी. आणि कुठल्याही भाज्या करायच्या असल्या तर लसूण वगैरे हा एक्स्ट्राचा सोलून ठेवते आणि मी तो लसूण पण फ्रीजमध्ये ठेवत नाही, बाहेरच ठेवते. खुल्या म्हणजे झाकण न ठेवता असा वाटीमध्ये जरी ठेवला तरी तो एक दोन दिवस छान राहतो. जेव्हा करायचं असलं आपल्याला तेव्हा धुवून घ्यायचा आणि तो वापरू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे आता पोहे वगैरे असतात तर ते पोहे वगैरे मी आधीच चाळून ठेवते, स्वच्छ निवडून ठेवते. म्हणजे मला कर नाश्ता करताना ऐनवेळी साफ करायचं काम पडत नाही. थोडंफार वरून वरून साफ केलं की होऊन जातं ते. कारण जेव्हा कधी मी किराणा आणते तेव्हाच पोहे वगैरे सर्व साफ करून घेते. रवासुद्धा चाळून घेते आणि थोडा भाजून ठेवते. एकदम भाजून ठेवत नाही, साधारणतः दोन वेळचा नाश्ता होईल एवढा मी भाजून ठेवते. म्हणजे मग माझी धांदल होत नाही सकाळच्या वेळेस पण, आणि बऱ्यापैकी वे वेळ वाचतो मेन म्हणजे. कारण सकाळी तर आपल्याला भरपूर कामे असतात, त्याच्यामुळे मग असं एका कामामध्ये दोन कामं करावी लागतात.
आता इथे दुपारचा स्वयंपाक करता करता मला आता खोबऱ्याची चटणी करायची होती, कारण की दुसऱ्या दिवशी मला आप्पे करायचे होते. हे मी आधीच ठरवून घेते की आपल्याला उद्या काय करायचं, परवा काय करायचं. आणि नाही म्हटलं तरी आपल्याकडे इडली आप्प्याचं मिश्रण दोन दिवसाचं तरी असतेच ते. तर मग मी खोबरं असलं ओलं की लगेच पूर्ण खोबऱ्याची चटणी करून ठेवून देते, म्हणजे एक दोन दिवस ती सहज टिकते. तर इथे स्वयंपाक करता करता मध्ये एका साईडला भात होता, इकडे भाजी फोडणी दिलेली आहे, कणिक पण मळून घेतली. आता म्हटलं एवढा वेळ काय करायचं, मग लगेच मी खोबऱ्याची चटणी करून घेतलेली. तर हे ओलं खोबरं बघू शकता, तर मी हे खोबरं आणलेलं आहे आणि याची चटणी करून घेतली, कारण भाजी व्हायला वेळ होता. तर अशा पद्धतीने एका कामामध्ये दुसरं काम माझं होऊन झालं. आणि सकाळी मग काय की वेळ वेळेवर चटणी करा इडली आप्प्यासोबत, तर मग वेळ जातो भरपूर, त्याच्यामुळे मग मी ते आदल्याच दिवशी करून ठेवून देते. आणि आता पावसाळ्यामध्ये आपल्याकडे पाय पुसणे भरपूर लागतात, कारण ओले पण तेवढेच होतात. तर मी पाय पुसणं काय करते की रोजचं एक बदलवत असते, एक दिवस एक तर एक दिवस दुसरं, अशा पद्धतीने. आणि ते दोन ते तीन दिवसांनी धुवून टाकते, कारण पाय पुसणं म्हटले की लगेच खराब होतात, त्यामुळे दोन ते तीन दिवसांनी ते धुवायलाच पाहिजे. आणि जेव्हा आपण फरशी पुसतो सकाळी काय करायचं, फरशी पुसायच्या आधी परत एकदा बेडवरची बेडशीट वगैरे व्यवस्थित झटकून घेते, सोफ्याचे कवर, जेणेकरून त्यावर धूळ वगैरे असली तर ती फरशीवर होत होऊन जाईल आणि मग ते व्यवस्थित फरशी पुसल्या जाईल, म्हणजे धूळ पण होणार नाही आणि आपली बेडशीट, सोफा कवर वगैरे व्यवस्थित राहील. कारण लहान मुलं म्हटलं तर ते सोफ्यावर किंवा बेडवर पाय देतातच, त्याच्यामुळे धूळ होतच असते. तर अशा पद्धतीने एकदा म्हणजे सकाळी तर आवरतेच आवरते, परत फरशी पुसायच्या आधी पण. आणि सकाळी फरशी जेव्हा मी झाडते, झाडायच्या आधी मी काय करते की ओल्या कपड्यांनी एकदा पुसून घेते, त्यानंतर झाडते. कारण काय तर आपण कितीही नाही म्हटलं तरी पावसाळ्याचे आपले केस खूप गळतात, त्याच्यामुळे फरशीवर थोडेफार होतातच. झाडूनही जरी झाडलं तरी ते बेडखाली जातं, कुठं जातं, म्हणजे हवेने ते इकडे तिकडे होत असते. त्याच्यामुळे कपड्यांनी जर एकदा पुसून घेतलं तर ते कपड्याला दिसून येतं आणि त्यानंतर मग मी झाडून घेते. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे जास्त घरामध्ये केस पण होत नाही. आणि कोपऱ्यामध्ये जर असले तर मग ते एखाद्या दिवशी आठवड्यातून तर डीप क्लीन करतच असते. आणि हो, पावसाळ्यामध्ये परत आपल्याकडे मुंग्यांचा खूप त्रास होतो. भिंतीच्या अगदी काठाला लागून मुंग्या असतात, तर अशा वेळेस काय करायचं, थोडं पीठ घ्यायचं त्या भागामध्ये ठेवायचं किंवा थोडं कुंकू, त्याच्यामुळे मुंग्या येणार नाही. आणि म्हणजे व्यव म्हणजे घरगुती उपायच करायचा, कुठलेही लिक्विड वगैरे टाकायचं नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.